हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. स्कंदमाता देवीची कथा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाता पूजली जाते. शारदीय नवरात्रीचा पाचवा दिवस देवी दुर्गेच्या स्कंदमाता स्वरूपाला अर्पण केला जातो. स्कंदमाता म्हणजे भगवान कार्तिकेयची माता. कार्तिकेय बालस्वरूपात देवीच्या मांडीवर विराजमान असल्यामुळे त्यांना स्कंदमाता असे संबोधले जाते. देवी स्कंदमाता प्रेम, वात्सल्य आणि मातृत्वाचे प्रतीक मानले जातात. नवरात्रीचा पाचवा दिवस स्कंदमातेची कथा. नवरात्रीचा पाचवा दिवस उगवला. नवरात्रीचे दिवस गावात आनंद, भक्ती आणि मंगलमय वातावरण घेऊन आले होते. प्रत्येक घरात देवीची आरती, स्तोत्रपठण, दिव्यांचा झगमगाट आणि फुलांचा सुगंध पसरलेला होता. पाचव्या दिवशी सकाळी सूर्य उगवल्यावर मंदिराच्या शिखरावर सोन्याचा प्रकाश पडला आणि गावातील लोकांना हा दिवस विशेष आहे हे आठवले. पौराणिक कथा सं स्कंदमातेचा उगम पुराणात सांगितले जाते. तारकासूर नावाचा राक्षस अत्यंत बलवान होता. त्याने अनेक वर्ष तप करून ब्रह्मदेवाकडे वर मिळवला होता. माझा वध फक्त भगवान शंकराच्या पुत्राच्या हातूनच व्हावा. हा वर मिळाल्यावर तारकासुराने तीनही लोकात हाहाकार माजवला. देवांना स्वर्गातून हाकलून लावले. यज्ञ पूजा थांबवली. साधू संतांना छळ सुरू झाला. सर्व देव ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेवांकडे धावले. परंतु शिवजी तर गहन समाधीत होते. ते संसार धर्मापासून दूर कैलासावर ध्यानस्थ होते. देव निराश झाले. तेव्हा विष्णू म्हणाले, देवीशिवाय हे कार्य होणार नाही. आदिशक्तीचा अवतार धारण करून शिवाही विवाह करेल आणि त्यांच्या पुत्रातूनच तारकासुराचा वध होईल. पार्वती देवीने कठोर तप करून शिवाजींना प्रसन्न केले आणि त्यांचा विवाह संपन्न झाला. काळानंतर देवीला पुत्रप्राप्ती झाली. त्याचं नाव होतं कार्तिकेय म्हणजे स्कंद. हा बालक लहान असूनही तेजस्वी, पराक्रमी आणि बुद्धिमान होता.
त्याच्या हातूनच तारकासुराचा वध झाला आणि देवांना पुन्हा आपली स्थानं परत मिळाली. त्या दिवसापासून पार्वतीला स्कंदमाता म्हणून ओळखले जाऊ लागले. देवी स्कंदमातेचं स्वरूप पौराणिक वर्णनानुसार स्कंदमाता पांढऱ्या सिंहावर आरूढ आहे. तिच्या चार हातात म्हणजेच एका हातात कमळ, दुसऱ्या हातात तिचा कुमार स्कंद आणि इतर दोन्ही हातांना भक्तांना आशीर्वाद देतानाच आहे. तिचं तेज इतकं दिव्य आहे की भक्त पाहता क्षणी शांत होतो. मन निर्मळ होतं आणि आत्म्यात प्रकाश प्रकटतो. गावातील भक्तिभाव. गावातील मोठ्या मंदिरात आज विशेष पूजा आयोजित केली होती. महिलांनी पांढऱ्या, पिवळ्या रंगाच्या साड्या नेसल्या होत्या. मुलांनी फुलांच्या तोरणांनी मंदिर सजवलं. ढोल, ताशा, शंखध्वनी आणि जय स्कंदमाते च्या घोषणांनी वातावरण भारावून गेलं. एका भक्त दाम्पत्याची कथा आहे, रामू आणि गोदावरी. त्यांना अनेक वर्ष मूल नव्हतं. ते नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी उपासना करत होते. गोदावरी मातेपुढे डोळ्यात पाणी आणून म्हणाली, माते, तूच जगाची आई आहेस. जसा स्कंद तुला लाभला तसा माझ्या संसारातही गोडवा आण. आम्हालाही संतती सुख दे. मंदिरातील पुजारी म्हणाले, स्कंद मातेची पूजा भक्तिभावाने केली तर निसंतानही दाम्पत्याला पुत्र प्राप्त होतो. पण लक्षात ठेवा, खरी भक्ती ही अपेक्षेशिवाय असते. मातेच्या चरणी डोकं टेकवलं की आपोआप कृपा करते. गोदावरीचे डोळे पुसले गेले. तिच्या मनात नवा विश्वास जागा झाला. दिव्य अनुभूती येते. त्या रात्री आरतीच्या वेळी गावात काहीतरी अद्भुत घडलं. मंदिरातल्या दीपमाळेचा प्रकाश अचानक अधिक तेजस्वी दिसू लागला. शंखनाद जास्त गूढ भासू लागले. गावकऱ्यांना जणू असं वाटलं की स्वतः स्कंदमाता त्यांच्यामध्ये उभी आहे. सगळ्यांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. रामू आणि गोदावरीने प्रार्थना केली आणि मनात शांतता पसरली. त्यांना खात्री पटली की मातेने त्यांची प्रार्थना ऐकली आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस आपल्याला सांगतो, आई हीच देवी आहे.
आईच्या कुशीत बालक सुरक्षित असतो. तिच्या आशीर्वादाने त्यांचं जीवन फुलतं. स्कंदमातेच्या पूजेतून भक्ताला ज्ञान, सुख आणि मोक्षाची अनुभूती मिळते. खरी भक्ती म्हणजे निस्वार्थ प्रेम आणि त्यावरचा विश्वास. म्हणूनच प्रत्येक भक्त स्कंदमातेला प्रार्थना करतो, हे माते, जशी तू कुमार स्कंदाची रक्षा केलीस तशीच आमची रक्षा कर. आमच्या जीवनातील अंधार दूर करून ज्ञानाचा आणि सुखाचा दिवा पेटव. गावात नवरात्रीच्या उत्सवाची गडबड सुरू होते. ढोल ताशांचा निनाद, शंखध्वनी, दिव्यांची सजावट आणि महिलांच्या पारंपरिक गाण्यांनी वातावरण भारावून गेले होते. रामू आणि गोदावरी हे दाम्पत्यही या उत्सवात सामील झाले होते. मात्र त्यांच्या मनात एक मोठं दुःख होतं. अनेक वर्षाच्या संसारानंतरही त्यांना मूल नव्हतं. देवीच्या पिंडीसमोर गोदावरी रडत रडत म्हणाली, माते, तू जगाची आई आहेस. जसा स्कंद तुला लाभला तसा आम्हालाही एक मूल दे. मी खूप थकले आहे या वाट पाहण्यात. पुजारी तिच्या जवळ आले आणि म्हणाले, लेकी, खरी प्रार्थना हृदयातून व्हावी लागते, अपेक्षा न ठेवता. जर तू मातेच्या चरणी आत्मविश्वास ठेवलास तर ती तुला नक्कीच कृपा करेल. गोदावरीने डोळे पुसले आणि मनापासून प्रार्थना केली. त्यानंतर चमत्कार असा घडला, त्या रात्री मंदिरात मोठी आरती सुरू झाली. दीपमाळेचा प्रकाश अचानक तेजस्वी झाला. शंखनाद गूढ झाला आणि भक्तांना असं जाणवलं की जणू देवी स्वतः प्रकट झाली आहे. गोदावरीच्या मनात एक शांतता दाटून आली. तिला जणू कुणीतरी सांगत होतं, लेकी, तुझ्या संसारात लवकरच आनंद फुलणार आहे. विश्वास ठेव. त्या क्षणी तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. ती रडत रडत रामूच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, रामू, मला खात्री आहे आपलं दुःख संपणार आहे. महिने उलटले आणि खरोखरच गोदावरीच्या पोटी मूल आलं. गावातल्या सगळ्यांनी हे स्कंदमातेच्या कृपेचं फळ मानलं आणि रामू आणि गोदावरीने मुलाचं नाव ठेवलं कार्तिक.
त्यांनी आपल्या मुलाला देवीच्या पायाशी ठेवून वचन दिलं, हा मुलगा तुझ्या कृपेने मिळाला आहे. आम्ही त्याला सद्गुणी, प्रामाणिक आणि भक्त बनवू. गावकरीही भावूक झाले. मंदिरात पुन्हा एकदा जय स्कंद मातेचा गजर झाला. अशा रीतीने नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंद मातेची उपासना करून भक्त ज्ञान, सुख आणि संतती प्राप्तीची कृपा मागतात. संदेश एवढा सांगावाच वाटलं, नवरात्रीचा पाचवा दिवस आपल्याला शिकवतो, आईच्या मायेपेक्षा मोठं काहीही नाही. खरी श्रद्धा आणि निस्वार्थ भक्ती केल्यावर देव आपोआप कृपा करतात. अंधारानंतर नेहमी प्रकाश येतो, फक्त विश्वास ठेवायला हवा. अशा प्रकारे स्कंद मातेनं एका दुःखी दाम्पत्याला सुख दिलं आणि भक्तांना दाखवलं की खरी प्रार्थना नेहमी ऐकली जाते. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.